नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये सर्व म लाडक्या बहिणींना एकच चिंता लागली होती की ऑक्टोबरचा हप्ता कधी येईल. याचा जो काही जी आर आहे तो आता आलेला आहे आणि लवकरच दोन ते तीन दिवसामध्ये याचं वाटप सुरू होणार आहे. तर भरपूर लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे याच्या वितरणाची प्रतीक्षा लागली होती की हे वितरण कधी होईल, जी आर कधी येईल, शासनाचा जे काही निर्णय आहे तो कधी येईल. परंतु आज याबद्दल जी आर आलेला आहे आणि लवकरच हे जे काही वितरण आहे, जे काही पंधराशेचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणीच्या अकाउंटला क्रेडिट व्हायला सुरुवात होईल. दोन ते तीन दिवसामध्ये जे काही वितरण आहे ते सुरू होईल. आदितीताई तटकरे यांनी आत्ताच ट्विट करून हे सांगितलं आहे, जो काही ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे पंधराशे रुपये हा येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या बँक अकाउंटला जमा होतील. आणि जो काही ऑक्टोबरचा हप्ता हा ऑक्टोबरमध्ये दिलं असतं तर बरं झालं असतं, कारण भरपूर याच्यामध्ये वेळ लागत जात आहे, टाईम लागत आहे. भरपूर लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत आणि ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी केली नसेल त्यांना पण हा हप्ता मिळणार आहे. असं नाही की मिळणार नाही, मी के वाय सी केली नाही तर मला हप्ता मिळणार नाही, हा हप्ता हा मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणीने के वाय सी केली नसेल तरीही मिळणार आहे. आणखी कोणत्या लाडक्या बहिणीने के वाय सी केली नसेल तर के वाय सी करून घ्या. के वाय सी तुम्हाला कधी ना कधी करावंच लागणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत त्यांनी के वाय सी करू नका, थांबा. तुमच्या तुमच्यासाठी जे काही शासकीय निर्णय आहे तो लवकरच येणार आहे. त्यानंतर मग ते सांगतील की के वाय सीची काही प्रोसेस आहे ही कशी करायची आहे, नेमकं आधार नंबर, उत्पन्न दाखवायचं कुणाचं, त्यांनी सांगतील. त्यावेळेस एक पोर्टल तयार करतील, मग तुम्ही व्यवस्थितरित्या तुम्ही तुमची के वाय सी ही करून घेऊ शकता. थोडं थांबा आणि जो काय हप्ता आहे तो तुम्हाला पण मिळणार आहे, असं नाही की मिळणार नाही. चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.